मानवी हक्क दिनाच्या दिवशी गडचिरोलीमध्ये माणुसकीचा जिवंत संदेश देणारी घटना घडली आहे. उपचारासाठी रुग्णालयात दाखल असलेल्या 70 वर्षीय बेवारस चमेलीबाई आनंदराव कोरम, राहणार चंद्रपूर, मूळ राहणार छत्तीसगड, यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या अंतिम प्रवासाला खांदा देण्याची जबाबदारी गडचिरोली पोलिसांनी आणि नगर परिषद कर्मचाऱ्यांनी उचलली आहे. 5 नोव्हेंबरला ही महिला आजारी, अशक्त अवस्थेत गडचिरोली बस स्थानक परिसरात बेवारस अवस्थेत आढळली. माहिती मिळताच गडचिरोली पोलिसांनी तात्काळ पुढाकार घेत तिला जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केलं. वैद्यकीय अधिकारी, परिचारिका आणि रुग्णालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी तिची मनापासून सेवा केली. मात्र प्रकृती गंभीर असल्याने 9 डिसेंबर रोजी तिचं निधन झालं. दरम्यान मृत महिलेच्या चंद्रपूर आणि छत्तीसगड येथील नातेवाईकांशी संपर्क साधूनही कुणी येण्यास तयार नसल्याचं स्पष्ट झालं. कोणतेही वृद्धाश्रम किंवा सामाजिक संस्था आजारपणामुळे आणि हालचाल नसल्याने तिला स्वीकारण्यास तयार नव्हती. अखेर शेवटच्या क्षणीही कोणीच सोबत नसताना माणुसकीच्या नात्याने गडचिरोली पोलिसांनी पुढाकार घेत मानवी हक्कांची खरी व्याख्या सिद्ध केली. नातेवाईक नसले तरी गडचिरोली पोलिसांनी दाखवलेली ही माणुसकी आज मानवाधिकार दिनाचा खरा अर्थ अधोरेखित करून गेली. Bureau, NEWS7 MARATHI, Gadchiroli.